हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत ती म्हणजे मेगा भरतीच्या विविध जाहिराती प्रसिद्ध झाल्या आहेत आणि होणार आहेत आणि या दृष्टीने परीक्षेच्या कालावधीसाठी खूप कमी वेळ आहे आणि या कमी वेळामध्ये परीक्षेचा जास्तीत जास्त अभ्यास होण्यासाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विविध परीक्षामध्ये विचारल्या गेलेल्या प्रश्नांची प्रश्न मालिका आपण व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. आता ही व्हिडिओ मालिका पाहत असताना यामध्ये एक युक्ती तुम्ही वापरून याचा सराव करणं गरजेचं आहे. ती युक्ती म्हणजे अशी की या व्हिडिओचा जो व्हॉल्यूम आहे हा व्हॉल्यूम म्यूट करून सुरुवातीला या प्रश्नांची सर्व उत्तरे तुम्ही शोधायची आणि ही उत्तरे शोधल्यानंतर ही उत्तरे शोधत असताना ठराविक कालावधीमध्ये ही उत्तरं शोधायची आणि त्यानंतर ही उत्तरं शोधल्यानंतर पुन्हा त्या व्हिडिओचा व्हॉल्यूम वाढवून या ठिकाणी ती उत्तरं बरोबर आहेत की नाहीत किंवा यापैकी आपले प्रश्न किती बरोबर आहेत याचीही तुलना करायला विसरायचं नाही. अशा प्रकारे सराव करायला विसरू नका. आणि खास तुमच्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये प्रश्नपत्रिका किंवा विचारल्या जाणारे प्रश्नसुद्धा आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तयार करून व्हिडिओ पाठवा अशी मागणी केलेली होती आणि त्या अनुषंगाने मी व्हिडिओ तयार करत आहे. आता सर्वप्रथम आजचा पहिला व्हिडिओ मेगा भरतीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून आपण पाहूया. स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तत्वे कोणत्या क्रांतीने जगाला दिली? फ्रान्स. छत्रपती शाहू महाराज कोणत्या संस्थानाचे राजे होते? कोल्हापूर. कोल्हापूरमध्ये सर्व जातींच्या मुलांसाठी अनेक वसतिगृहे कोणी बांधली? शाहू महाराज. केसरी या वृत्तपत्राचे पहिले संपादक कोण होते? गो ग आगरकर. सातारा येथे पत्री सरकारची स्थापना कोणी केली? नाना पाटील. भारतात रेल्वेची सुरुवात झाली त्यावेळेस भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? लॉर्ड डलहौसी. ब्रिटिश साम्राज्याशी मोडेन पण वाकणार नाही या बाण्याने लढणारा समाजसुधारक कोण? लोकमान्य टिळक. गांधीजींनी टिंबटिंबला बुडत्या बँकेवरील पुढील तारखेचा चेक असे म्हटले जाते. क्रिप्स योजना. राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून चतुसूत्रीची घोषणा कोणी केली? दादाभाई नौरोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराचा निर्णय कोठे जाहीर केला? येवले. भारतातील स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक असे कोणास म्हणतात? लॉर्ड रिपन. इतिहासकालीन पावनखिंड कोणत्या गडाजवळ आहे? विशाळगड. भूदान चळवळीचे जनक म्हणून कोणाचा नामनिर्देश करता येईल? विनोबा भावे. आधुनिक लोकशाहीची जननी असे कोणत्या देशास संबोधले जाते? अमेरिका. क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा ग्रंथ कोणता? काव्यफुले सुबोध रत्नाकर. 1 व 2 दोन्ही बरोबर. टिंबटिंब या हैदराबादमधील रजाकार संघटनेचा प्रमुख होता.
कासिम रजवी. टिंबटिंब यांना सरहद्द गांधी म्हणून ओळखले जाई. खान अब्दुल गफार खान. कुष्ठरोग निर्मूलन व कुष्ठरोगाच्या पुनर्वसनाचे कार्य करणारा समाजसुधारक या ठिकाणी बाबा आमटे. राळेगण सिद्धीचा कायापालट यांच्या कार्यामुळे झाला आहे. अण्णा हजारे. टिंबटिंब या ठिकाणी बाबा आढाव यांनी हमालासाठी हमाल भवन ही वास्तू उभारली आहे. पुणे. पंचायत राज. टिंबटिंब यांनी पंचायत राज हे स्वप्न बघितले होते. महात्मा गांधी. टिंबटिंब हे सत्याग्रह कल्पनेचे जनक होते. महात्मा गांधी. ॲडॉल्फ हिटलर कोणत्या देशाचा हुकुमशहा होता? जर्मनी. पत्री सरकारने स्वतःची टिंबटिंब सेना उभी केली होती. तुफान सेना. हिंदू असल्याचा गर्व असू द्या असे उद्गार कोणाचे आहेत? स्वामी विवेकानंद. अभिनव भारताच्या टिंबटिंब या क्रांतिकारकाने कलेक्टर जॅक्सनचा वध केला. अनंत कान्हेरे. टिंबटिंब यांनी इसवी सन 1906मध्ये इटालियन स्वातंत्र्यवीर जोसेफ मॅझिनी यांचे जीवनचरित्र लिहिले. स्वातंत्र्यवीर सावरकर. टिंबटिंब यांना आद्य क्रांतिकारक म्हणून संबोधले जाते. वासुदेव बळवंत फडके. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्या दिवशी महात्मा गांधी टिंबटिंब येथे होते. नौखाली. गांधीजी म्हणजे एका माणसाचे सैन्यच. गांधीजीविषयीचे हे गौरवोद्गार कोणाचे? Lord Mountbatten. मिठाचा सत्याग्रहाचा आरंभ गांधीजींनी टिंबटिंब येथून केला. साबरमती आश्रम. चवदार तळ्याचा सत्याग्रह 1927ला कोठे झाला? महाड. आचार्य विनोबा भावे यांचे संपूर्ण नाव काय? विनायक नरहर भावे. महात्मा गांधींनी इसवी सन टिंबटिंबमध्ये असहकाराची चळवळ सुरू केली. 1920. सर व्हॅलेंटिन चिरोल यांनी कोणत्या भारतीय नेत्याचा उल्लेख भारतीय असंतोषाचे जनक असा केला होता? लोकमान्य टिळक. जालियनवाला बाग हत्याकांड टिंबटिंब या शहरात घडले. अमृतसर. टिंबटिंब यांना पंजाबचा सिंह म्हणून म्हटले जाते. लाला लजपतराय. शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ कोणी लिहिला? महात्मा फुले. इसवी सन 1907मध्ये टिंबटिंब या ठिकाणी भरलेल्या राष्ट्रसभेच्या अधिवेशनात जहाल व मवाळ अशी फूट पडली. सुरत. टिंबटिंब यांच्या भारताचे पितामह अशा शब्दात गौरव केला जातो. दादाभाई नौरोजी. स्वामी विवेकानंद यांचे मूळ नाव टिंबटिंब असे होते. नरेंद्र दत्त. राष्ट्रसभेचे पहिले अधिवेशन 28 डिसेंबर 1885 रोजी टिंबटिंब येथे भरले होते. मुंबई.
टिंबटिंब यांनी गुरुकुल ही शिक्षण संस्था स्थापन केली. स्वामी श्रद्धानंद. टिंबटिंब हे विवेकानंदाचे गुरु होते. रामकृष्ण परमहंस. महात्मा ज्योतिराव फुले यांचे मूळ गाव कोणते आहे? कटगुण. इसवी सन 1956 पासून ठाणे जिल्ह्यातील कोसबाड या ठिकाणी टिंबटिंब यांनी शैक्षणिक कार्याला सुरुवात केली. अनुताई वाघ. स्वामी दयानंद सरस्वती यांनी 7 एप्रिल 1875 रोजी मुंबई येथे टिंबटिंब समाजाची स्थापना केली. आर्य समाज. टिंबटिंब या समाजसुधारकाचा गौरव आधुनिक भारताचा निर्माता असं केला जातो. राजाराम मोहन राय. 3 जून 1857 रोजी क्रांतिकारकांनी टिंबटिंब यांना पेशवा म्हणून घोषित केले. नानासाहेब. टिंबटिंब यांच्या मते 1857चा उठाव म्हणजे भारतीयांचे स्वातंत्र्ययुद्ध होय. विदा सावरकर. अशा पद्धतीनं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या प्रश्नांचा प्रश्नसंग्रह पाहिला. पुढील प्रश्नसंग्रह किंवा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली त्याबद्दल नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.